सर्वधर्म समभाव हा नीचपणा आणि नपुंसकपणा आहे असं वादग्रस्त वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलंय. नाशिकमध्ये संभाजी भिडे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं आणि यावेळेला भिडे यांनी हे वक्तव्य केलंय. त्यामुळे भिडेंवर पुन्हा एकदा जोरदार टीका करण्यात येते.
भगव्या ध्वजाविषयी मनोहर भिडे यांनी आम्हाला सांगायची गरज नाही.
बहुजनांची माथी भडकवण्याचं काम संभाजी उर्फ मनोहर भिडे नेहमी वारंवार करत असतात.
धर्मनिरपेक्षतेचं तत्व म्हणतो, त्याच्या विरोधात बोलण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी सोडलेला एक इसम आहे.
मला त्यांच्या चार बुद्धीबद्दल कायम माझ्या मनामध्ये खूप प्रचंड हे आदर आहे.
संभाजी भिडेंच्या वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरूच आहे. पुन्हा एकदा आपल्या वादग्रस्त विधानामुळे संभाजी भिडे वादात सापडलेत. नाशिकमध्ये संभाजी भिडेंच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान याच कार्यक्रमात त्यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू आहे. सर्वधर्म समभाव म्हणजे नीचपणा असं धक्कादायक विधान संभाजी भिडेंनी केलंय. सर्वधर्म समभाव म्हणजे नीचपणा आहे. हा प्रकार म्हणजे ना धड पुरुष ना स्त्री म्हणजे नपुंसकपणा. स्वातंत्र्य प्राप्तीवेळी तिरंगा झेंडा स्वीकारला गेला होता. आपल्याला तिरंगा ध्वज आणि संविधान मानलं पाहिजे. मात्र भगवा ध्वज हा हजारो वर्षांपासून देशाचं प्रतीक राहिलाय. त्यामुळे देव, देश, धर्म आणि राष्ट्रासाठी कटिबद्ध राहा. 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करू, तिरंगा फडकवू. मात्र लवकरच दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकवणार यासाठी काम करा. मी बोललो होतो आंबे खाऊन मूल होतं, आजही मी एक आंब्याचं झाड लावले, तिथं तुम्ही जाऊन आंबे खाऊ शकता. संभाजी भिडेंनी केलेल्या वक्तव्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी देखील त्यांच्यावर निशाणा साधलाय. तसंच भिडेंच्या प्रश्नावर आव्हाडांनी हात देखील जोडले. तर काँग्रेस प्रवक्ते हनुमंत पवार यांनी संभाजी भिडेंवर हल्लाबोल करत सत्ताधाऱ्यांना देखील धारेवर धरलंय.
सर्व धर्मसमभाव नीचपणा आहे असं भिडे यांनी सांगितलंय.
नपुसकता आहे.
पुन्हा एकदा.
मला त्यांच्या चार बुद्धीबद्दल कायम माझ्या मनामध्ये खूप प्रचंड हे आदर आहे त्यांच्या बुद्धीबद्दल, त्यांच्या बुद्धिमत्तेबद्दल. त्यामुळे ते जे काय बोलत असतील.
भारतीय परंपरा जी आहे आपली सगळी, गंगा जमनी तहजीब ज्याला म्हणतो आपण, धर्मनिरपेक्षतेचं तत्व म्हणतो, त्याच्या विरोधात बोलण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी सोडलेला एक इसम आहे. हे गांधीजींच्या विरोधी बोलतात, हे नेहरूजींच्या विरोधी बोलतात, यांनी कधी बाबासाहेबांचं कौतुक केल्याचं आम्ही पाहिलं नाही, हे महात्मा फुले यांच्याविषयी गरळ ओकतात. तर ही मंडळी सत्ताधाऱ्यांच्या जवळची आहेत. ही किती खेदाची गोष्ट आहे. भगव्या ध्वजाविषयी मनोहर भिडे यांनी आम्हाला सांगायची गरज नाही. आमचा शिवबाचा, तुकोबाचा, ज्ञानोबाचा, संत गोरोबा काका चोखामेळ्यांचा भगवा रंग आहे.
ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा संभाजी भिडे यांच्यावर सडकून टीका केली. संभाजी भिडे हे बहुजनांची माथी भडकवण्याचं काम करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
बहुजनांची माथी भडकवण्याचं काम संभाजी उर्फ मनोहर भिडे नेहमी वारंवार करत असतात. मागच्या काही वर्षापूर्वी सुद्धा त्यांनी आंबे खाल्ल्याने मुलं होतात आणि आज तर त्यांनी कहरच केला की सर्व धर्म समभाव नपुसकपणा आणि नीचपणा. म्हणजे ह्या म्हाताऱ्याला काय कोणतं पुस्तक वाचलंय का नाही, खरं तर ते म्हातारं दिसायला झुरळावानी दिसतंय आणि बोलायला काहीही बोलतंय. म्हणजे कुठंतरी काहीतरी अभ्यास पाहिजे आणि त्याला पार लोक डोक्यावर घेऊन नाचण्याचं काम करतात. हे अतिशय चुकीचे. सर्व धर्म या जगामध्ये, या देशामध्ये सर्व धर्म समभाव म्हणून लोक राहतात. तुम्हाला वारंवार जातीभेद आणि जातीवाद वाढवण्याचं काम यांना खरं तर कोणीतरी सुपाऱ्या दिल्या असाव्यात किंवा यांना जाणीवपूर्वक कोणी बोलवता, धनी यांचा कोणीतरी वेगळा असला पाहिजे. कुठेतरी निवडणुका जवळ आल्या की यांना कुठेतरी जातीवाद आणि जातीभेद करण्याचं काम कोणीतरी सांगता.
याआधी देखील संभाजी भिडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे ते वादात सापडले. वादग्रस्त विधानांमुळे अनेकदा त्यांची कोंडी देखील झाली. मात्र तरी सुद्धा संभाजी भिडेंची वादग्रस्त वक्तव्य सुरूच आहेत. त्यामुळे काही राजकीय नेत्यांनी संभाजी भिडेंचा चांगलाच समाचार घेतला. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.